या देशात आता लोकशाही जिवंत ठेवायची नाही विरोधक संपवून टाकायचे रशियामध्ये जे पुतीन करत आहेत की विरोधकच ठेवायचं नाही आणि दाखवायला लोकशाही दाखवायची संविधान वरचा पान बरोबर ठेवायचा आणि आतला पूर्ण बदलवायचा आणि संविधान शिल्लक आहे अशी बोंब मारत राहायची अशा पद्धतीनं हा देश आता पूर्णतः लोकशाही संपवण्याच्या दिशेनं सत्ताधाऱ्यांनी मोदी सरकारने केलेली सुरुवात आहे विरोधकांना नेसनाभूत करणं विरोधकांना उद्ध्वस्त करणं विरोधकांना संपवून टाकणं मग विविध प्रकारच्या शासकीय यंत्रणेचा वापर असेल किंवा आता गोठवलेली खाती असतील हा जनतेचा आता उद्रेक इतका महाभयंकर होईल की यांना सडोकीत पळो करून सोडतील जनता ही स्थिती या देशामध्ये या लोकांनी आणलेली आहे हे सत्तेचा मुकुट मरतपर्यंत आम्हीच असणार अशा आविर्भावामध्ये यांनी या देशाचा कारभार करतायत आणि काही पलीकडं जाऊन की विरोधक जर शिलकच राहिला नाही तो ठेवायचाच नाही आणि हा देश पूर्णतः हुकुमशाही पद्धतीने चालवायचा हा निर्धारच या लोकांनी केलेला आहे कधी नव्हे आता हा देश अत्यंत मला वाटतं या देशामध्ये आता हा देशाची लोकशाही या देशातील संविधान आणि अं या देशाच स्वातंत्र्य जे घटनेनी दिलेला आहे लोकांना तो आता शिल्लक राहणार की नाही अशा प्रकारची परिस्थिती या देशामध्ये आता तयार झालेली आहे काँग्रेस पब्लिक डोनेशन कडे वरलेली आहे महाराष्ट्रात काय परिस्थिती महाराष्ट्रातूनही होईल शेवट जनता ही सर्वोच्च आहे जनतेच्या दरवाजात जनतेच्या दरबारात आम्ही जाऊ आणि जनतेच्या दारात गेल्यानंतर जनताच योग्य याचा निर्णय घेईल आणि महाराष्ट्रात या सरकारच्या अधपतनाची सुरुवात होईल महाराष्ट्रातून आम्हाला नक्कीच भरभरून मदत जनता करेल हा आम्हाला विश्वास आहे